बऱ्याच जणांना झोपण्याची योग्य दिशा कोणती आहे हे माहीत नसतं. चुकीच्या दिशेला डोके करून झोपल्यामुळे आपल्याला मानसिक व शारीरिक अशा दोन्ही त्रासांना सामोरे जावे लागते. चुकीच्या गोष्टी आपल्याकडून केल्या जातात, ज्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो आणि त्याच्यामुळे अनेक समस्या निर्माण होतात. जर झोपण्याची योग्य दिशा कोणती, त्याचे आध्यात्मिक व वैज्ञानिक कारण काय आहे व त्याचबरोबर कोणत्या दिशेला डोके करून झोपणे अयोग्य आहे, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एखादी व्यक्ती चुकीच्या दिशेला पाय करून झोपत असेल तर तिच्या शरीरातील सर्व ऊर्जा निघून जाते, कारण चुकीच्या दिशेला पाय ठेवून झोपल्याने शरीरावर नकारात्मक परिणाम होतो असे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार झोपण्यासाठी उत्तर दिशा ही योग्य मानली जात नाही. पृथ्वीच्या चुंबकीय ऊर्जेचा प्रभाव पाहता या दिशेला डोके करून झोपल्यामुळे रक्तदाबात फरक पडू शकतो आणि हृदयाला रक्तपंप करणे कठीण होऊ शकते. हे कसं घडतं ते आता आपण पाहूयात. आपल्या पृथ्वीचे उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध असे दोन भाग आहेत आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की पृथ्वीवरती चुंबकीय क्षेत्र आहे, त्यामुळे उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव आहेत जे चुंबकीय प्रमाणानुसार काम करतात. आता ज्याप्रमाणे पृथ्वीला उत्तर व दक्षिण ध्रुव असतात आणि ते चुंबकीय प्रमाणानुसार काम करतात, त्याचप्रमाणे आपले डोके हे उत्तर ध्रुवाप्रमाणे काम करते. आपला भारत उत्तर गोलार्धात येतो, जो उत्तर ध्रुवाच्या जवळ आहे, त्यामुळे उत्तर दिशेकडे चुंबकीय आकर्षण असते. त्यामुळे रक्तातील लोहाच्या प्रमाणामुळे आपल्या रक्तप्रवाहावर परिणाम होतो आणि आपले रक्त उत्तर ध्रुवाच्या आकर्षणामुळे उत्तर दिशेकडे जास्त आकर्षित होते. आपल्या हृदयाकडून खाली वाहणाऱ्या रक्तवाहिन्यांच्या तुलनेत मेंदूपर्यंत पोहोचणाऱ्या रक्तवाहिन्यांची रचना ही केसांसारखी अतिशय नाजूक असते. त्यामुळे उत्तर दिशेकडे झोपल्याने डोकेदुखीसारख्या आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे या दिशेला डोके करून झोपणे टाळले पाहिजे असे सांगितले जाते. तुम्ही दक्षिण अमेरिका किंवा ऑस्ट्रेलियात असाल तर दक्षिण दिशेला डोके करून झोपू नका असे सांगितले जाते, कारण हे दोन्ही खंड दक्षिण ध्रुवाच्या जवळ असल्याने गुरुत्वाकर्षणामुळे दक्षिणेकडे खेचले जातात. त्याचप्रमाणे अनेक परंपरांमध्ये मृत व्यक्तीचे शरीर अंत्यसंस्कार करण्यापूर्वी नेहमी उत्तरेकडे डोके करून ठेवले जाते, त्यामुळे उत्तरेकडे डोके ठेवून झोपणे टाळावे. पूर्व दिशा ही उगवत्या सूर्याची दिशा आहे आणि ती ध्यान आणि इतर आध्यात्मिक कार्यासाठी चांगली आहे असे मानले जाते. आपण जर पूर्वेकडे डोके आणि पश्चिमेकडे पाय ठेवून झोपलो तर चांगली झोप येते. झोपण्यासाठी पूर्व दिशा ही सर्वोत्तम दिशा मानली जाते, कारण ती स्मरणशक्ती आणि एकाग्रतेची पातळी सुधारते. यामुळे विद्यार्थ्यांसाठी देखील असे झोपण्यासाठी सांगितले जाते.
आपला ग्रह हा पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरतो. या दिशेने वाहणाऱ्या लहरी सकारात्मक असतात आणि शरीराला सकारात्मक ऊर्जा प्रदान करतात. आयुर्वेदात सांगितलेल्या तीन दोषांना म्हणजेच वात, पित्त आणि कफ यांना संतुलित करते. त्यामुळे पूर्व दिशा ही झोपण्याची उत्तम दिशा मानली जाते. त्यामुळे पूर्व दिशेला डोके करून झोपणे हे योग्य मानले जाते. तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.